पाहूयात पुढची बातमी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरती अपघात झाला. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे तर बारा जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी चौघे गंभीर आहेत. भरधाव ट्रकने पाच वाहनांना धडक दिलेली आहे. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय तर बारा जण जखमी झालेले आहेत. या जखमींपैकी चार जणांना गंभीर दुखापत झालेली आहे. बोरघाटामध्ये अमृतांजन पुलाजवळ रात्री अकरा वाजता ही घटना घडली. भरधाव वेगातील मालवाहतूक ट्रकाने पाच वाहनांना धडक दिलेली आहे. या अपघातात वडील आणि मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या संस्थेची जखमींना वेळेवरती मदत मिळालेली आहे. काही काळासाठी वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र अपघातग्रस्त वाहनं बाजूला काढल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, कधी हा अपघात झालेला आहे आणि आता जे जखमी आहेत त्यांची सध्या परिस्थिती काय?
जान्हवी, मुंबई पुणे जुना महामार्ग जो आहे या ठिकाणी भीषण अपघात जो आहे तो रात्री झाला होता. यामध्ये बोरघाट अमृतजन्य या ठिकाणी हा अपघात झाला. भरधाव वेगाने माल वाहतूक करणाऱ्या ट्रकनी पाच वाहनांना जे आहे ते धडक दिली. अति उतरणीचा भाग जो होता, घाट उतरतेवेळी मुंबईच्या दिशेने जाणारा हा ट्रक होता आणि या पाच जणांच्या धडकीमध्ये एकूण बारा जण आहेत जे आहेत ते या अपघातात जखमी झाले होते.
हम्म
दोघांचा दुर्दैवी त्याच ठिकाणी मृत्यू झाला. या बारा जणांपैकी चार जण जे आहेत ते अत्यंत गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी जे आहे ते पनवेल, खोपोली आणि लोणावळा या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तिथल्या स्थानिक ज्या बचाव पथकाच्या टीम आहेत त्या घटनास्थळी पोहोचल्या होत्या.
हम्म
या, या जखमींना जे आहे ते तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. ट्रेनच्या साहाय्याने जे अपघातग्रस्त वाहनं होती ती बाजूला करण्यात आली आणि आता जे आहे ती वाहतूक जी आहे ती पूर्वपदावर आहे. जान्हवी,
जे अजेश, मात्र ज्या ट्रक चालकाचा जो ड्रायव्हर होता त्याला पकडण्यात आलेला आहे का? पुढची कारवाई कशी होणार आहे?
आपण पाहिला तर हा जो ट्रक होता तो माल वाहतूक करणारा ट्रक होता.
हम्म
या ट्रकच्या चालकाला पोलिसांकडून पकडण्यात आलेला आहे. आता या घटनेतला पोलीस जो आहे तो तपास करतील. हा जो ट्रक चालक होता तो मद्यधुंद अवस्थेत होता, याचा नियंत्रण जो आहे तो चालकाचा गाडीवरचा सुटला होता. या सर्वच बाबतीत पोलीस चौकशी करतील, योग्य ते कारवाई करतील.
हम्म जी, धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.